नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी गेल्या पंधरा दिवसापासून न्यायालयाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आता न्यायालयामध्ये आपली हजेरी लावण्यासाठी ज्ञानराधाचे चेअरमन आता रोज म्हणजे दर पोलीस कोठडी संपली की ज्ञानराधाचे चेअरमन न्यायालयात हजेरी द्यायला येतात. म्हणजे एक कोठडी संपली की दुसरी कोठडी पोलीस पोलिसांकडून माग मागितली जाते, दुसरी कोठडी संपली की तिसरी कोठडी आज मागण्यात आली आणि आजची कोठडी ही एकोणतीस तारखेपर्यंत म्हणजे चार दिवसाचा पोलीस कोठडीचा कार्यकाल आता या सुरेश कुटेंचा वाढलेला आहे. खऱ्या अर्थानं सुरेश कुटे हा विषय आता बीड जिल्ह्यामध्ये एक अशा पद्धतीनं अंगीकारला चाललाय किंवा अशा पद्धतीने घे घेतला चाललाय की जसं काय सर्वसामान्य माणसाच्या खऱ्या अर्थाने घेतलेल्या पैशाचा खूप मोठा अपहार करणारा व्यक्ती. आज जवळपास सुरेश कुटेंच्या ज्या पद्धतीने सुरेश कुटेंना पोलीस स्टेशन न्यायालयात हजर केलं केलं जातं ना, त्यावेळेस त्या लोकांच्या चेहऱ्यावरचे भाव हे नेहमी हेच वलयांकित करत राहतात. कारण की प्रत्येकाच्या मनातली व्यथा आणि प्रत्येक मनाची कथा ही ऐकल्यानंतर माणसाचे कान शिन्न होतात की खऱ्या अर्थानं स्वतःच्या आयुष्यातला स्वतःच्या आयुष्य मारून लोकांनी कशा पद्धतीने पैसा संचय केला आणि हे पैसा या पतसंस्थेमध्ये ठेवला आणि त्याचे परिणाम आज त्यांना कुठेंचं नेमकं काय होतंय हे पाहण्यासाठी कोर्टाच्या फेऱ्या मारण्याची वेळ आली. खऱ्या अर्थानं कुटेच्या संदर्भातून ज्या पद्धतीनं या मराठवाड्यातली एक वेगळीच दिशा निर्माण झालेली आहे, प्रत्येक जण आता भयभीत होऊन आपली आपली ठेवलेली ठेवी ही परत मिळते कशा पद्धतीने मिळेल याच्यासाठीच प्रयत्नशील आहे आणि वरच्या वर कुटेंवर वाढत असणाऱ्या गुन्ह्यांची संख्या आता जवळपास वीस झालेली आहे. आतापर्यंत सौभाग्यवती अर्चना कुटे या केसेसमध्ये नव्हत्या, परंतु आता हळूहळू अर्चना कुटे यांचंही नाव आता प्रत्येक फिर्यादीमध्ये रंगू लागलेलं आहे. वडवणीमध्ये गोरख मुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये अर्चना कुटे, यशवंत कुटे आणि सुरेश कुटे या तिघांवर या पद्धतीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता या कायद्याच्या कचाट्यामध्ये आता तुम्हाला सुटण्याची मुभा मिळणार नाही हे स्पष्ट झालंय. जवळपास गेल्या नऊ महिन्यापासून चालत असणारा विषय जवळपास आठ महिने या ठेवीदारांनी सहानुभूतीच्या जीवावर या सुरेश कुटेंना दिलेली मदत होती. सुरेश कुटेंना प्रत्येक गोष्टीमध्ये या तो मीडिया असो, तो सामान्य ठेवीदार असो किंवा जनता असो किंवा व्यापारी असो, प्रत्येकाने एक मदतीचा भाव ठेवून एक जिल्ह्यामध्ये नवोदित झालेल्या चांगल्या पद्धतीचा एक उद्योजक म्हणून त्यांना मदत केलेली.
आणि या मदतीच्या अपेक्षावर आज कुटेंनी ज्या पद्धतीनं पाणी फेरलंय ना, ती पाणी फेरल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात फक्त अश्रू येण्याशिवाय दुसरा विषय नाहीये. किंवा यांच्या अभिलाषांवर जे पाणी फिरवले जाते ना, ते पाणी फिरवल्याशिवाय दुसरा विषय आता काही राहिलेला उरलेला नाहीये. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो की प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे जेव्हा प्र म्हणजे जेव्हापासून सोलापूरच्या बैठका सुरू झाल्या आणि एस पी साहेबांनी लावलेलं शिष्टमंडळ हे जेव्हापासून सक्रिय झालं ना, त्या शिष्टमंडळाच्या प्रत्येक बैठकीमध्ये कुटेंनी डी डी शर्मा या नावाचा उल्लेख करत आलेले. डी डी शर्मांनी या पद्धतीने आम्हाला इंटरनॅशनल फंड गोळा करण्यासाठी संस्थेशी भेट घालून दिली, आम्ही त्यांच्यासमोर अशा पद्धतीने कागद निर्माण केले. म्हणजे जितके व्हिडिओ त्यानंतर जे प्रसारित झाले ना कुटेंकडून किंवा त्यांच्या शिष्टमंडळाकडून, त्यामध्ये डी डी शर्मा हे नावाचं व्यक्ती नेहमीच वलांकित राहिलेले. आज जेव्हा पुन्हा कुठं कोर्ट कोर्टासमोर गेल्या दोन तारखेपासून डी डी शर्मा हे नाव पुन्हा उच्चारण्यात येत आहे, त्यामुळं आता मला प्रश्न पडतोय की हा डी डी शर्मा नावाचा ग्रस्त कोण? कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जर डी डी शर्माचं नाव घेतलं जात असेल ना, तर डी डी शर्माचं खरं खरं स्वरूप काय आणि डी डी शर्मा हा नेमका आहे कोण हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. त्यामुळं आता या चौकशीच्या फेरीमध्ये किंवा चौकशीच्या कक्षेमध्ये आता या डी डी शर्माला सुद्धा आणणं गरजेचं आहे. कारण या सगळ्या गोष्टीचा जो भाग आहे, सगळ्या गोष्टींचा जो विश्वास आहे तो सर्वसामान्य ठेवीदार आहे, ज्यांनी आपल्या घामाची एक ना एक पै या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला. आज जवळपास कोणी कोणाचे कोणाचे आकडे जर ऐकले ना तर मला कान मला आश्चर्य पडतं की त्याची परिस्थिती काय आणि ते आकडे काय. कोणी आपल्या मा आई वडिलांना न कळवता आपली जी एक एक रुपयाची संचय ठेवलेला पैसा या ज्ञानराधामध्ये ठेवलाय. कोण कुणी कोणी कोणत्या ग्रह एखाद्या गृहिणीने आपल्या नवऱ्याने आपल्याला घर खर्चासाठी दिलेले पैसे त्याच्यातून काटकसर करून ह्याच्या या यावर ठेवी गोळा करण्यात आल्या, म्हणजे डिपॉझिट करण्यात आले. म्हणजे प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीनं हे डोकं लावलं होतं की या पैशातून संचय करून आपली जी स्वप्न आहेत, आपल्या मुलाबाळांचा जो विचार आहे तो विचार साकारण्यासाठी या मल्टीस्टेटचा आधार घेतला होता. आणि संस्था म्हणलं की संस्था म्हणलं की एक प्रारूप येतं. त्या संस्थेमध्ये चेअरमन पासून तर सगळे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जनरल मॅनेजर आणि सर्व शाखेचे शाखा व्यवस्थापक हे सर्वांचं मिळून जे एक संस्था तयार होते ना, या संस्थेच्या संदर्भातून आता खऱ्या पद्धतीनं विचारपूस आणि चौकशी करणं गरजेचं आहे. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा आपण विचार करतो ना की सामाजिक परिस्थितीमध्ये की या प्रत्येक संस्थेने आपल्या आपल्या पद्धतीची जी गाडा आहे, जो वटवृक्ष आहे फुलवण्यासाठी हे अंतिम पंक्तीतले लोक सुद्धा तेवढेच महत्वाचे असतात की जेवढे वरच्या लेवलचे असतात. मग या गोष्टीमध्ये या आता या पद्धतीचे जेव्हा अपहार सुरू झाले, या पद्धतीची ज्या फसवणुका सुरू झाल्या, तर मग या चौकशीच्या घेऱ्यामध्ये यांना कसं सोडायचं?
प्रत्येकाकडून चौकशी करून घेतली पाहिजे की नेमकं ह्याच्यातला नेमका प्रकार काय आहे. कुटेंकडून ज्या पद्धतीनं संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीचे प्रस्ताव मांडल्या मांडले जायचे, ज्या पद्धतीने प्रस्तावावर प्रत्येक संचालकाच्या सह्या असायच्या, त्या कोरममध्ये सुद्धा आता संचालकांच्या चौकशा होणं गरजेचं आहे. जोपर्यंत या संचालकांच्या चौकशा होणार नाहीत तोपर्यंत सर्वसामान्य माणसाचा पैसा हा सुटणार नाही. त्यांना आता प्रत्येक ठेवीदाराने ही सुद्धा ही गोष्ट ठे लक्षात ठेवली पाहिजे की आता फिर्याद देताना संचालक मंडळा मंडळासहित सीओ म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासहित तुमच्या शाखा व्यवस्थापकाची सुद्धा नावं त्याच्यात नमूद करा, म्हणजे हे लोक आपोआप जाग्यावर येतील. कारण की आता फक्त आशिष पाटोदेकर किंवा सुरेश कुटे हे टार्गेट नाही आहेत, कारण की प्रत्येक संस्थेचा जो भाग असतो तो एक कोरम असतो, तो पूर्ण शिष्टमंडळ सुद्धा त्याच्यात म्हणजे सॉरी संचालक मंडळ सुद्धा तितकं जबाबदार असतं, कारण की प्रत्येक घडलेल्या घटना या संचालक मंडळाच्या कानावर असतात. मग अशा पद्धतीने तेवीस कोटीचा ठेवी जाऊन त्यांच्या त्यांची त्यांच्या या ठेवींना कशा पद्धतीनं सुरेश कुटेंनी आणि संचालक मंडळांनी कोणत्या कोणत्या पद्धतीने कर्ज वाटलं, कुणा कुणाला कशा पद्धतीने कर्ज दिलं, या ठेवींचा उपयोग कशासाठी झाला, याची चौकशी तर होणं गरजेचं आहे ना. कारण की या सगळ्या गोष्टीचे जर उलगडे झाले तर खऱ्या अर्थाने पुढील टप्प्याला सगळ्यात मोठी जेव्हा या गोष्टी पूर्ण होणार नाहीत ना तेव्हा त्या संचालक मंडळाच्या प्रायव्हेट प्रॉपर्ट्या सुद्धा आता हातात घेणं गरजेचं आहे, कारण की जबाबदार तुम्ही पण आहात. एवढा मोठा सगळ्या गोष्टी होत असताना फक्त तुम्ही डोलारा बघण्याचा प्रयत्न केला, खऱ्या परिस्थितीची आणि खऱ्या वास्तविक भानाची तुम्हाला भान राहिलेलं नव्हतं. प्रत्येक गोष्टीचा जो कणा असतो ना, प्रत्येक गोष्ट हा तेवढीच त्या त्या गोष्टी म्हणजे त्या संस्थेमध्ये व्याप्त असणारा किंवा भाग घेणारा प्रत्येक भाग हा तेवढाच कारणीभूत असतो. त्यामुळे या गोष्टीची त्यांच्यावरची उत्तरदायित्व किंवा त्यांच्यावरची जबाबदारी कमी करता येणार नाही. त्यामुळं आता ठेवीदारांनीही सुद्धा या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि ज्या पद्धतीने यांना विश्वस्त म्हणून तुम्ही बसवलं होतं ना, विश्वस्त म्हणून यांना निवड करण्यात आली होती ना, त्या विश्वस्ताच्या आता खऱ्या अर्थाने विश्वासाची खरी परीक्षा आता घेणे गरजेचं आहे. कारण की तुमच्या पद्धतीने ठेवलेला पैसा हे परत करण्यास किती यशस्वी ठरतील या या विश्वस्तांवर अवलंबून आहे. त्यामुळे मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचे जे वलय फिरतायत ना ते फक्त या संस्थेच्या भोवताली फिरतायत आणि डी डी शर्मा नेमका कोण, तरीही पोलीस प्रशासनाने या डी डी शर्माला हुडकून काढावं आणि काय परिस्थिती आहे या फॉरेन फंडच्या संदर्भातून काय विषय आणि I C C I बँकेमध्ये हे फंड कधी रिलीज होणार आहे याची सखोल माहिती काढून सर्वसामान्य माणसाचा जो पडले जो अडकलेला श्वास आहे, जो तळमळ आहे, त्यांना कुठेतरी भांड्यात पाडावं आणि सर्वसामान्य माणसाची सुटका करावी एवढीच विनंती. नमस्कार.